धनंजय मुंडे यांचंही हे प्रकरण प्रचंड गंभीर आहे. काल त्यावरती सुरेश धस यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि हीच प्रकरणं anjali damania ज्या RTI activist आहेत त्यांनी सुद्धा कागदपत्रांसह काढलेली आहे. Anjali Damaniयांकडली कागदपत्र मी बघितलेली आहेत, सर्व कागदपत्र आहेत, न्यायालयात जायची वाटच बघतायत. त्या मला म्हणाल्या की जसे धनंजय मुंडे यांनी त्यांना धमकी दिलेली आहे अब्रू नुकसानीचा फौजदारी खटला दाखल करू, तर ते म्हणले मी वाटच बघते आहे. त्यांनी अब्रू नुकसानीचा दावा टाकला रे टाकला की मी कागदपत्र घेऊन कोर्टात बसतेच म्हणली. मग बघते मंत्री महोदय किती लपतात, अजून किती खोटं बोलतात, असं आव्हान दिलेलं आहे त्यांनी जाहीर. त्या तर इतकंही म्हणाले आहेत, आत्ताही ट्विट केलेलं आहे त्यांनी. त्यांचं ट्विट मी वाचणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे एक प्रदेशाध्यक्ष आहे, युवक प्रदेशाध्यक्ष, त्यांनी त्यांना उद्देशून काहीतरी ट्विट केलं, त्यावरती anjali damania यांनी जस्ट ट्विट करून सांगितलंय. आणि त्या आधी कालही असं म्हणाल्या, जेवढं माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न होईल तेवढं मी तोंड उघडणार. आणि आत्ताही anjali damania यांनी सूरज चव्हाण जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचं आज सकाळचं ट्विट आहे 10:13. धनंजय मुंडे साहेबांवर आरोप करण्यासाठी रिचार्जवाल्या ताईच्या खात्यावर 25 खोक्याचा बॅलन्स टाकण्यात आला आहे. अरे अरे, कसली राजकीय भाषा आहे हा. काहीही काम न करता वर्षाला 15 देश फिरणाऱ्या, 2.5 कोटी टॅक्स भरणाऱ्या स्वयंघोषित समाजसेविका ताई, कुणाच्या माध्यमातून तुमचा रिचार्ज झाला पुराव्यासह लवकरच, म्हणजे अशी धमकी वजा इशारा सूरज चव्हाण यांनी दिली. आणि त्यावरती मग anjali damania यांनी पण खरमरीत उत्तर दिलेलं आहे. त्यांनी 12:13 हे उत्तर दिलं आहे ट्विटरवर म्हणजेच एक्सवर. आणि त्या असं म्हणतायत, खूप राग आला आहे तरीही मी माझ्या भाषेची पातळी सोडणार नाही. कारण सूरज चव्हाण यांनी त्यांच्या ट्विटमध्ये पातळी सोडलेली आहे भाषेची, मी आत्ता वाचूनच दाखवली. हां, तर त्या म्हणतायत, खूप राग आला आहे तरीही मी माझ्या भाषेची पातळी सोडणार नाही. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांना माझं थेट आवाहन आहे, ताबडतोब माझी सगळीच्या सगळ्या खाती सरकारने तपासावी. म्हणजे त्यांचे जेवढे काही बँक अकाउंट्स आहेत anjali damania यांचे, ते ताबडतोब सरकारने तपासावं असं आवाहन अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांना anjali damania यांनी केलंय, कारण त्यांचे सूरज चव्हाण यांनी ते आरोप केलेले आहेत. म्हणून कुठेही एक दमडी देखील अनअकाउंटेड आहे का ते पाहावे. इतका अमाप भ्रष्टाचार होतोय आणि मी लढू नये? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या लोकांचा असा मानसिक छळ करणार, जो सूरज चव्हाणांनी ट्विटमध्ये केलाय, असं त्यांना सांगायचं आहे. राजकारणात पुढे जाण्यासाठी, नेत्याला खुश करण्यासाठी खालच्या पातळीला जाऊन हे बोलतात ना, योग्य आहे हे. जर महाराष्ट्राच्या मीडियाला माझ्या लढ्याबद्दल जरा पण आदर असेल तर अजित पवार आणि महाराष्ट्र शासन म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यावर त्यांनी प्रतिक्रिया घ्यावी. दोघांनाही माझी विनंती, माझी ताबडतोब चौकशी करावी, माझ्या सगळ्या खात्यांची म्हणजे बँक खात्यांची ताबडतोब चौकशी करावी. होऊन जाऊ देत, मी भ्रष्ट असेल ना तर मला शिक्षा झाली पाहिजे आणि जर नसेल तर मग ह्या सूरज चव्हाणला योग्य ती शिक्षा द्यावी. आणि पुढे लिहितायत, ह्या अशा बातम्या दाखवण्यात यावा की नाही ते तुम्ही ठरवा, म्हणजे प्रसारमाध्यमांना म्हणतायत, तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. मी पुन्हा सांगतो, अनुभवानं सांगतो, मी anjali damania यांना नाही म्हटलं तरी 10-12 वर्ष फार जवळून बघत आलो आहे. कागदपत्रांशिवाय त्या काहीही बोलणार नाही, संदिग्ध आरोप करणार नाही. आणि काल असाही सवाल विचारला गेला की कागदपत्र येत आहेत कशी? नागपूर खंडपीठामध्ये मुंबई हायकोर्टाच्या सगळी कागदपत्र जमा झालेली आहेत. जी कागदपत्र anjali damaniयांकडे आलेली आहेत तीच कागदपत्र काल सुरेश धसांकडे गेलेली आहेत, तीच कागदपत्र माझ्याकडे पण आलेली आहेत. तेव्हा कागदपत्र कशी येतात? अहो, हे प्रकरणच बाहेर पडलंय. मी तर कालही आवाहन केलं होतं की तत्कालीन कृषी आयुक्त प्रवीण गेडाम, जे राज्यातले कर्तव्यदक्ष IAS अधिकारी आहेत, प्रवीण गेडाम आणि तत्कालीन कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे या दोन अधिकाऱ्यांनी जी आक्षेपपत्र सरकारकडे दिली ती पब्लिक डोमेनमध्ये सार्वजनिक करावी, म्हणजे लक्षात येईल DBT घोटाळा झाला आहे की नाही. आणि तो झाला आहे म्हणूनच नोटीस ही हायकोर्टानं धनंजय मुंडेंच्या प्रकरणामध्ये राज्य सरकारला पाठवली आहे.